Kolhapur शहराच्या शाश्वत विकासासाठी मनसेचे अभिजीत राऊत यांना विजयी करा असं आवाहन जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले यांनी केलं. राऊत यांच्या प्रचारासाठी उभा मारुती चौक आणि शिवाजी पेठ परिसरातून प्रचार फेरी काढण्यात आली. या फेरीला मतदारांकडून चांगला प्रतिसाद लाभला. विधानसभा निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात प्रचाराची रणधुमाळी उडाली आहे. Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील मनसेचे अभिजीत राऊत यांनी पदयात्रा, कोपरा सभा आणि प्रत्यक्ष मतदारांशी संपर्क साधून आपली भूमिका पटवून देण्याचा प्रयत्न केलाय. त्यांच्या प्रचारासाठी शिवाजी पेठ परिसरातून प्रचार फेरी काढण्यात आली. उभा मारुती चौकातून पदयात्रेला प्रारंभ झाला. बुवा चौक, सरदार तालीम, वेताळमाळ तालीम, खंडोबा तालीम, पद्माराजे उद्यान, मरगाई गल्ली, संध्या मठ, मर्दानी खेळ आखाडा या परिसरात प्रचार फेरी झाली. या प्रचार फेरीला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. आजवर शहराचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधींनी शहराचा विकास करण्याऐवजी स्वतःचा विकास कसा होईल याकडे लक्ष दिलंय. शहराचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर मनसेच्या अभिजीत राऊत यांना निवडून द्यावं असं आवाहन जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले यांनी केलं. या प्रचार फेरीत अजिंक्य शिंदे, उत्तम वंदुरे, यतीन होरानी, अमित साळोखे, प्रताप साळोखे, पृथ्वीराज घोडके, विजय करजगार, संतोष खटावकर, सुनील तुपे, राजन हुल्लोळे यांच्यासह मनसेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.